अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये देवगाव येथे श्रीराम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला.
नेवासा तालुक्यातील देवगाव येथे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी रामजन्म उत्सवानिमित्तानं हरिभक्त पारायण तुकाराम महाराज केस भट यांचं जाहीर कीर्तन ठेवण्यात आलं होतं. कीर्तनाची सांगता होत असताना तुकाराम महाराज केस भट यांना नुकताच कीर्तन रत्न पुरस्कार प्राप्त झाल्यानं देवगाव येथील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या निमित्तानं देवगाव येथील अहिल्या ग्रुपच्या युवकांनी आणलेल्या पवित्र गंगेच्या पाण्याची भव्य मिरवणूक काढून त्या पाण्यानं श्रीराम मूर्ती स्नान घालून अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर सायंकाळी चार वाजता श्रीरामाच्या भव्य प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डोक्यावर कलश घेऊन समावेश असलेल्या छोट्या मुलींचे त्याचबरोबर सर्व वयोगटातील महिला पुरुषांच्या होणाऱ्या फुगड्यांचे देखील मुख्य आकर्षण राहिलं. या मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्मांच्या महिला पुरुषांसह तरुण वृद्ध तसंच भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता.
नाही. महाराज सांगतात, सकाळी देवाचं नाव घेण्यासाठी तुम्ही आंघोळ जरी केलेली नसली आणि देवाचं नाव घेतलं तरी पण तुमचं कल्याण होईल. नलगे तोंड धुणे लगे, आंघोळीची सुद्धा गरज नाही. आणि म्हणून जगातली अमंगळातली अमंगळ वस्तू असेल तर त्या अमंगळ वस्तूला मंगळ करण्याची ताकद या रामाच्या नावात आहे. म्हणून तुम्ही रामाचं नाव घ्या. राम गावा राम. भक्ताचं प्रेम आम्हासाठी अवतार आणि मत्स्य कुर्मादी सुकर. आणि म्हणून भक्ताच्या प्रेमासाठी आज दुपारी बारा वाजता अखंड पूर्ण मर्यादा पुरुषोत्तम. तसा देवाचा जन्म नाही, देवाचा जन्म नाही, त्याला जन्मही नाही आणि मरण नाही, याला अवतार म्हणतात. विशिष्ट कामासाठी रामाचा स्पेशालिस्ट अवतार आहे. आणि तो रामाचा स्पेशालिस्ट अवतार एवढ्यासाठी आहे का माणसाने कमीत कमी माणसासारखं जीवन जगावं, याच्यासाठी आज दुपारी बारा वाजता प्रभूचा अवतार आहे. म्हणून.
प्रतिनिधी Sopan Bhagat, N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.